नमस्कार. चला, आज एक इम्पॉर्टंट टॉपिकबद्दल बोलणार आहोत. आपण मागे एक कंप्लीट केली आहे सिरीज, ज्याच्यामध्ये आपण रुलिंग नंबर बद्दल पूर्ण बोललोय डिटेल. ओके, पण फक्त आपल्या जन्मतारखेमध्ये फक्त रुलिंग नंबर इम्पॉर्टंट नसतं, रुलिंग बरोबर डेस्टिनी नंबर पण तितकंच महत्वाचं असतं. एक साधारण आपल्या वयाच्या 30-35 नंतर साधारण त्याचं ऍक्टिव्हेशन वाढत जातं आपल्या डेस्टिनी नंबरचं. ओके, तर आज आपण बघणार आहोत आपला डेस्टिनी नंबर असतं काय आणि काय महत्व असतं त्याचं आपल्या लाईफमध्ये. ओके, तर पहिलं शिकूया की डेस्टिनी नंबर काढतात कसं. ठीक आहे, तुम्हाला काय करायचं आहे, तुमची पूर्ण जन्मतारीख घ्यायची आहे, त्याचं पूर्ण टोटल करायचं आहे. ओके, म्हणजे कसं, आता माझी थोडक्यात जन्मतारीख आहे 7 फेब्रुवारी 1995, तर मी काय करणार, 7 + 2 म्हणजे फेब्रुवारी प्लस 1985, जे काही टोटल येणार अगेन त्याला सिंगल डिजिटमध्ये करणार आणि त्याचं जे काही सिंगल डिजिटमध्ये टोटल येणार that is my destiny number. ठीक आहे, तर आपल्या आपल्या जन्मतारखेचा पूर्ण जन्मतारखेचा जो टोटल येतो सिंगल डिजिटमध्ये, एक शेवटचा जो अंक असतो तो तुमचा डेस्टिनी नंबर असतो, तो तितकाच महत्वाचा असतो जितका तुमचा रुलिंग नंबर महत्वाचा असतो. ठीक आहे, तर आज आपण बघूया ह्याचं महत्व काय आहे आपल्या आयुष्यामध्ये. तर ह्याला मी शिकवत असते, माझे क्लासेस चालतात न्यूमरोलॉजीचे, त्याच्यामध्ये मी सांगत असते आपला जो रुलिंग नंबर आहे, आपली जी जन्मतारीख आहे, ठीक आहे, ती आपली ड्रायव्हर नंबर असते. ठीक आहे, आणि जे आपलं डेस्टिनी नंबर आहे तो आपला कंडक्टर असतो. ठीक आहे, कंडक्टर बघ, गाडीत आपण बसतो, आपण ड्रायव्हरला तेवढं बघतो तेवढं, म्हणजे बाहेरून एक पर्सनॅलिटी आपली आपल्याला कळते की तुमचं कसं असेल, तुमचं नेचर कसं असेल, तुमचं बाकीचं बिहेवियर पॅटर्न कसं असेल, साधारण एक व्यक्तिमत्व आपण असं म्हणतो ना, ते आपण ह्यानी समजू शकतो. ठीक आहे, तुमच्या डेट ऑफ बर्थने. ओके, पण तुमचं जे डेस्टिनी असतं ना ते दाखवतं की तुमचं भविष्य काय असणार आहे, तुमचे गोल काय असणार आहे, तुमच्या आयुष्याचं सोल पर्पज कुठेतरी आपण म्हणतो ते काय असणार आहे. ठीक आहे, आणि कुठल्या प्रकारे तुम्ही एंड तुमच्या लाईफचं करणार आहे. ठीक आहे, म्हणजे जसं कंडक्टरला माहिती असतं ना तुम्हाला उतरायचंय कुठे, त्याला माहिती, तो मेन रोल प्ले करतो ऍट the end. Okay, की ही तुमची डेस्टिनी आहे, इथून इकडे जायला पाहिजे, कारण ड्रायव्हर फक्त गाडी चालवणार. ओके, डेस्टिनी पर्यंत पोहोचवायचं काम, तुमचं डेस्टिनी आली टिंग टिंग टिंग, तो तर है ना कंडक्टरच करणार आहे. तर इतका महत्वाचा रोल प्ले करतो कंडक्टर नंबर आपल्या आयुष्यामध्ये. ठीक आहे, तर आज आपण थोडं डिटेलमध्ये बघणार आहोत प्रत्येक नंबरच्या कॉम्बिनेशनमध्ये तो कंडक्टर नंबर काय करतो. म्हणजे थोडक्यात माझा जन्मतारीख आहे 7, तर 7 16 25 कुणाचीही जन्मतारीख असेल त्यांचा रुलिंग झाला 7. ठीक आहे, तर 7 बरोबर जर कॉम्बिनेशन 1 असेल तर काय होणार, 2 असेल तर काय होणार, 3 असेल तर काय होणार, या गोष्टी थोड्या आपण डिटेलमध्ये डिस्कस करणार आहोत. तर चला व्हिडिओला सुरुवात. नमस्कार.
चला आता बघूया आपण Ruling Number2 आणि Destiny Number 1 to 9 पर्यंतचे लोक कसे असतात आणि काय असतात त्यांच्या क्वालिटीज. ठीक आहे, जर तुमचा जन्म कुठल्याही महिन्याच्या 2 तारखेला, 11 तारखेला, 20 तारखेला किंवा 29 तारखेला झालाय तर तुमचं रुलिंग नंबर होत आहे 2. ओके, आणि तुमचं डेस्टिनी जर 1 असेल तर मग तुम्ही कसे रिॲक्ट करता, ओके, प्रत्येक सिच्युएशनला, किंवा कसं असतं तुमचं लाईफ, काय डेस्टिनी नंबर तुमच्या आयुष्यामध्ये इम्पॅक्ट टाकतो, ते आज आपण बघणार आहोत 1 to 9 नंबरपर्यंत. ओके, तर आपण पहिलं बोलूया Ruling Number2 DestinyNumber1 बद्दल. ओके, तर अगेन इथे ना सूर्य आणि चंद्राचं कॉम्बिनेशन आलं. ठीक आहे, तुमचं Ruling Number2 असेल, तुम्ही इमोशनल असता है ना, थोडंसं डाऊन टू अर्थ असता, थोड्याशा सेन्सिटिव्ह असता, असं कुठेतरी बघितलं जातं, पण आतमध्ये लिडरशिप क्वालिटी तुमच्यामध्ये असते. ओके, बट आतल्या आत ना क्लॅश चालू असतं कुठेतरी, अननेसेसरी रिस्पॉन्सिबिलिटी खूप जास्त येते ह्यांच्यावरती आणि त्यामुळे ना ह्यांना इरिटेशन खूप जास्त होतं. ठीक आहे, म्हणजे इनर जे वादळ आहे ना ते हे करता करता ना सांभाळता सांभाळता ह्यांचं म्हणजे तिसी पस्तीशी ह्याच्यामध्येच जाते की खूप अप्स अँड डाऊन्स लाईफमध्ये आणि खूप स्ट्रगल, कुठेतरी ना फॅमिली लाईफ डिस्टर्ब लहानपणापासून ह्यांचं असू शकतं की जसं प्रेम, जसं आपुलकी हवी आहे त्यांना भेटली नाही, ह्यांना स्वतःचं स्वतःला सगळं करावं लागलं, अशा टाईपच्या गोष्टी घडतात आणि तशा ह्याच्यातच हे मोठे होत जातात. आणि कुठेतरी तिशी पस्तीसी नंतर असं बघितलं जातं की थोडं स्टेबिलिटी येणं, थोडंसं हे होणं, पण ना त्यावेळेला पण त्यांच्यामध्ये खूप रिस्पॉन्सिबिलिटी असतात, खूप गोष्टी असतात, त्यामुळे थोडं इरिटेशन जास्त होऊ शकतं, म्हणजे चिडचिड थोडी जास्त होते आणि इनर जे वादळ आहे ना ते संपत नाही, म्हणून हे लोकांना त्या सर्कलमधून बाहेर निघणं खूप डिफिकल्ट होतं. यांना खूप प्रयत्न करावे लागतात, एफर्ट करावे लागतात, निघू शकतात पण स्वतःला डिसिप्लिनमध्ये ठेवायला लागतं. कधी कधी असं पण होतं की तिशी पस्तीशी पर्यंत माणूस ना गिव्हअप करून टाकतं की यार काहीच होणार नाही आता, काहीच होऊ शकत नाही, माझ्याकडनं जमणारच नाही, माझं तर आयुष्य है ना, negative thoughts about their life आणि लहानपणापासून ज्या गोष्टी त्यांच्याबरोबर घडल्या त्या गोष्टीबद्दल जास्त विचार करणं, अशा टाईपचं घडू शकतं आणि त्यामुळे थोडासा प्रॉब्लेम होऊ शकतो ह्यांना स्टेबल होण्यात. जर ह्यांनी त्या गोष्टीला कॉन्कर करत करत जर त्या बाउंड्री लाईनला क्रॉस केलं ना तर मग हे खूप चांगल्या पद्धतीने दोन्ही गोष्टी हाताळतात, आपले इमोशन्स पण आणि आपली रिस्पॉन्सिबिलिटी पण. ओके, किंवा ते डेडिकेशन टुवर्ड्स their work आणि बाकीच्या गोष्टी ना खूप चांगल्या पद्धतीने ते लोक करू शकतात. ओके, तर त्यांना फक्त शांत राहून हे करायला पाहिजे, म्हणजे पुढे जायला पाहिजे, थांबायला नाही पाहिजे. हे थांबले की मग यांच्या आयुष्यामध्ये प्रॉब्लेम्स येतात. आता बघूया Ruling Number 2 आणि DestinyNumber2 बद्दल यांचं कुठेतरी असं बघितलं जातं ना, स्टार्टिंगपासून they are very emotional, sensitive person. ह्यांच्यासाठी ना फॅमिली, बाकीच्या गोष्टी खूप जास्त इम्पॉर्टंट असतात आणि काही वर्षानंतर पण हे खूप रिस्पॉन्सिबल असतात आणि they are very dedicated towards आपल्या कर्तव्य आणि बाकीच्या गोष्टीमध्ये कॉम्प्रोमाइज करतात खूप जास्त. स्वतःला कुठेतरी मागे ठेवणं, एक है ना गिविंगवाला नेचर की ठीक आहे चल तू घेऊन टाक, ठीक आहे. मग ह्यांना ना ते कॉम्प्रोमाइज पुढे पण जाऊन त्यांना खूप कंटिन्युएशनमध्ये करावं लागतं. आतल्या आत हे रिकामे होत राहतात, ड्रेन्ड आउट होत राहतात, लो फील करतात है ना, आणि लोक कुठेतरी ह्यांना फॉर ग्रांटेड घ्यायला लागतात हळूहळू. अशा टाईपचं घडत जातं. काही वेळानंतर ह्यांना म्हणजे रिअलाइज होतं तोपर्यंत खूप उशीर झालेला असतो. स्वतःची पर्सनॅलिटी चेंज करणं थोडं डिफिकल्ट होतं लोकांच्या नजरेमध्ये, because लहानपणापासून they are like कॉम्प्रोमायझिंगवाली पर्सनॅलिटी ना, त्यामुळे मग तो कंटिन्युएशनमध्ये चालत जातो. 35 नंतर they feel की यार काहीतरी चुकतंय, डबल मूनची एनर्जी आहे, मी खूप चुकीचं करतोय, मी स्वतःबरोबर चुकीचं करतोय, मी खूप अन्याय केले स्वतःवर, ह्या गोष्टी जाणवतात. पण त्याला परत रिकवर करणं थोडं डिफिकल्ट होतं. ऑफकोर्स it's not असं नाही आहे की हे होऊ शकत नाही, होऊ शकतं. यांना ग्राउंडेड राहायला पाहिजे, बॅलन्स राहायला पाहिजे कुठेतरी, आणि मागच्या चुकांपासून शिकून जर हे लोक पुढे गेले ना तर मग आयुष्यामध्ये बऱ्याच गोष्टी हे लोक हँडल करू शकतात किंवा कंट्रोल करू शकतात आणि व्यवस्थित त्याला हाताळायचं शिकू शकतात. पण ह्यांनी आपल्या चुकापासून शिकायला पाहिजे. त्यांना वाटतं नाही ठीक आहे, माझं नेचरच आहे असा, मी गिव्हरच आहे, माझं असंच आहे बिहेवियर, तर मग लोक लुटत राहतील तुम्हाला. ठीक आहे, या गोष्टी थोड्याशा लक्ष देऊन केलं तर मग लाईफ चांगलं राहील, यांचा काही प्रॉब्लेम नाही आहे. पण थोडं आपल्या चुकांपासून शिकून थोडं एक है ना हुशार व्हायला पाहिजे असं आपण म्हणू शकतो या लोक. आता बोलूया Ruling 2 आणि Destiny 3 बद्दल. ओके, जर हा कॉम्बिनेशन तुमचा असेल तर तुम्ही खूप जास्त क्रिएटिव्ह असता, खूप जास्त टॉकेटिव्ह असता आणि आपली इमॅजिनेशन ना कशा ना कसं तुम्हाला एक्सप्रेस करायची असते. May be that is through है ना रायटिंग असू शकतं, थ्रू कविता असू शकतं किंवा एक पोएट्रिकल वेनी असं आपलं एक्सप्रेस करणं गोष्टी, ह्या गोष्टी होऊ शकतात. आणि 30-35 नंतर ह्या गोष्टीमध्ये रुची खूप जास्त वाढते, लिखाणामध्ये किंवा पोयम लिहिण्यामध्ये किंवा मग एक्सप्रेस करण्यामध्ये किंवा असं व्हिडिओ वगैरे बनवून है ना काहीतरी गोष्टी सांगणं किंवा आपल्या आसपासच्या लोकांना काहीतरी खूप मोटिवेट करणं, अशा टाईपचं फिलिंग ह्यांना येऊ शकतं. ओव्हरऑल क्रिएटिव्हिटी खूप जास्त असते, क्रिएटिव्ह फील्डमध्ये खूप चांगलं करू शकतात हे लोक. असं नाही नसतं ह्यांचं की एका सर्कलमध्ये राहून करायचं, त्यांना नवीन नवीन गोष्टी ट्राय करायच्या असतात, एक्सपेरिमेंट करायचं असतं आणि ॲडव्हेंचर थोडंसं करून बघायचं असतं, असं असतं. इथे कुठेतरी ना बॅलन्स होतं, because गुरु आहे मून बरोबर, तर तो इमोशन्सला पण थोडा प्रॉपर वेनी हाताळू शकतो. इमोशन्स तर असतात, इमोशनल असतात, बट because of Jupiter हे खूप व्यवस्थितरित्या हाताळू शकतात थोडंसं आपल्या इमोशन्सला. म्हणजे लोकांना ना जास्त फायदा नाही उचलू देत, पटकन आपल्या चुकांनी शिकतात आणि अगेन ह्या गोष्टी नाही घडायला पाहिजे म्हणून अलर्ट पण होतात कुठेतरी, असं बघितलं जातं ह्यांचं. ओव्हरऑल लाईफ म्हटलं तर चांगला, मेजर प्रॉब्लेम असा येत नाहीये आणि खूप छान आयुष्य जगतात आपलं. आणि त्यांनी आपल्या हॉबीला जर कंटिन्यू केलं ना तर आयुष्य खूप सुंदर होतं यांचं. म्हणजे they feel satisfied, inner satisfaction त्यांना भेटू शकतं. पण हॉबी सोडून असं खूप दबून राहिले ना की मग प्रॉब्लेम होणार.